मित्रांनो, पवन ॲग्रो मध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. आज आपल्याकडे हिंगोली जिल्ह्यातील तुमचा तालुका कोणता म्हटले?
तालुका औंढा, जिल्हा हिंगोली.
औंढा जिल्हा,
हिंगोली,
औंढा नागनाथ तालुका.
औंढा नागनाथ हा तालुका.
औंढा नागनाथ.
इथले शेतकरी आहे. त्यांना माहित नव्हतं, तिकडे पण मिळतं, पण ते माहित नसल्यामुळे इकडे आले होते. तर मागच्या वर्षी त्यांनी इथून आपल्या कॉल सेंटर मधून ऑनलाईन बोलून आणि रिझल्ट कसे आले त्याच्याबद्दल तुम्ही सांगा, कसे रिझल्ट आले?
आमचे बंधू बोलताना त्याविषयी आमच्या बंधूला माहिती.
बर, कसे रिझल्ट आले तुम्हाला?
नंबर 1 ते रिझल्ट आले सर. मी 3 वर्ष झाले Pawan Agro तुमच्या कंपनीचे प्रोडक्ट वापरतो.
जवळ.
तर ते जम्बो एक्सपर्ट, जम्बो म्हणजे एक्सपर्ट याचे फवारणी आणि रूट डायमंड, रूट मोर या कंपनी तुमचे जे प्रोडक्ट वापरतो का, याचे नंबर 1 रिझल्ट येते.
हो, जम्बो. हो, बर,
मी एकरी 40 ते 45 क्विंटल उत्पन्न काढले.
बरोबर.
3 वर्ष झाले काढायला लगातार.
बर,
मग तुमच्या कंपनीचे प्रोडक्ट आतापर्यंत आता यंदा त्यांचं चौथं वर्ष आहे मी वापरायला.
उत्पन्न किती आलं तुम्हाला मागच्या वर्षी?
एकरी 40 क्विंटल सर, 40 क्विंटल मी
एकरी 40.
बेनठोन
काढले सर.
हो.
बेनठोन
आता तुम्ही किती जण आले इथं सगळे मिळून?
आम्ही 16
आम्ही 10 जण आलो होतो.
8 जणांचा आम्ही सोबत आहे आणि दुसरे 7 ते 8 जणांचं न्यायचं आम्हाला सोबत.
8-9 जण आलो.
अच्छा,
हा, 9 जण.
9 जण आहेत.
आणि तुम्ही बोलले की अजून कोणीतरी येत आहे.
अजून दुसरे 15 ते 15 जण यायलेत आमचे माणसं, 15 जण.
अच्छा अच्छा
कारण रिझल्ट एक नंबर आहे तुमचा.
आम्ही सर, आम्ही 15 जणांचे औषध नाही आता.
अच्छा, आता सोबत.
हो
हा, तुम्हाला आता तिथं बी अवेलेबल करून दिलेलं आहे तुम्हाला हिंगोलीमध्ये जे माऊली ॲग्रो आहे आपलं, तर तिथं पण मिळून जाईल.
हो हो.
आणि तुम्ही सुद्धा मागच्या वर्षी वापरलं, बरोबर आहे? मग कसे रिझल्ट आले?
रिझल्ट नंबर 1 आले.
बर,
त्याच्या वेळेस डबल आलोच ना. रिझल्ट नाही आले तर डबल कसं यावं सर? रिझल्ट चांगले आले तेव्हाच आलोच ना. रिझल्ट येणं महत्वाचं असतं.
तुमचं किती उत्पन्न आलं होतं मागच्या वर्षी?
आपलं समजा जास्त जमीन असलं आपलं आपलं 35 क्विंटल आलं एकरी.
आणि तुमचं?
नाही, आपल्याला हळद नव्हती, पण यायचं पण या वर्षी टाकली मी.
हा, तुम्ही यांचं बघितलं होतं.
हा, पण गाडी माझी आहे यांच्याकडे, पण यांचा समजाचा रिझल्ट चांगला आहे असं आहे.
हा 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 हो हो हो, यांनी पण सगळ्यांनी वापरलेलं आहे ना?
यांनी सर्वांनी टाकलेली आहे.
बर बर बर.
हा, यांना रिझल्ट सर्वांना चांगला आहे आणि हा माणसानंच भरपूर बनवलं.
सर, मी पवन कंपनीचे नंबर 1चे पहिले औषध मी घेतलेले. आमच्या गावात माहिती बी नव्हती कोणाला पवन कंपनीचे औषधे काय आहेत.
अच्छा,
तर पहिल्या वर्षी मी घेतलेले ते लगातार मी 3 ते 4 वर्ष झाले मी औषध तुमच्या कंपनीचे वापरतो.
बर.
मी एकरी 40 ते 35 क्विंटल उत्पन्न काढलेले आहे मी तुमच्या कंपनीचे औषध घेऊन.
हो हो.
हा हा, दोन मिरची घेतल्या, फवारण्या घेतली सर, ऑनलाईन बोलित असतो.
तुमच्या भागात आणि प्रोडक्ट कोणते कोणते वापरले होते आपले?
हा, प्रोडक्ट जम्बो रूटमोर, नंतर पहिले फवारणी बुकिंगला, त्याच्या बाद डायमंड, डायमंड जम्बो आणि एक्सपर्ट, आणि त्याच्यानंतर म्हणजे 3 ब्लिचिंग याच्यात केल्या सर.
स्टब एक्सपर्ट. हा, रूट. हो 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 हो.
आणि त्याच्यानंतर मग कार्गोशील बोलले आळीसाठी, हा कण लागू नये म्हणून कार्गोशील बोलले, ते गेली होती मायक्रोलेटर
हा, पिकपन्न पोषण. हो सर,
हो. अच्छा, मग सगळेच वापरलेले तुम्ही?
म्हणजे गेले हा समजे वापरली तुमचे प्रोडक्ट,
बर.
पूर्ण प्रोडक्ट वापरले, रिझल्ट आली म्हणून ते तुमच्याकडे मी 3 वर्ष 4 वर्ष झाली, चौथं वर्ष आहे आता मी तुमच्या कंपनीचे प्रोडक्ट वापरतो.
हा.
आणि माझ्यामुळेच आमच्या गावात आहे ना अख्ख्या पूर्ण तुमच्या कंपनीचे प्रोडक्ट आले.
आमच्या गावामध्ये
हा.
आज किती प्रोडक्ट झाले आमच्या गावात पहा, हे आले अजून नंतर एक गाडी येणार आहे,
90% तुमचं प्रोडक्ट वापर.
अच्छा.
15-16 जणी आली आता नंतर लगातार.
कधी आता? हा.
हो,
आज तुमचं प्रोडक्ट आहे आमच्या गावामध्ये 90% वापरायले.
काय म्हणलं?
आणि दोडगाव जे आहे का
90%. हो,
हा.
समजा हळदीमध्ये टॉप
आज
हळदीसाठी खूप छान.
मध्ये आहे,
100% हळदी येतात
अरे बाप.
हळदीमध्ये टॉप मध्ये आहे दोडगाव
प्रत्येकाला हळदी.
कोणाला एक, कोणाला एक, हा?
आहे. त्या एरियामध्ये जर तुम्ही विचार जरी केला तिकडे कोणाला विचारा, दोडगाव नंबर 1 ला,
हा.
कोणाला 1 एकर, 2 एकर, 3 एकर, 4 एकर हळद आहे सर्वांना.
नंबर 1 ला असून बी 90% आमच्या गावामध्ये प्रोडक्ट.